हा कदाचित माझं लास्टची सेलिंग असेल म्हणून मी हा ब्लॉग बनवतोय, कारण आता मी दुबईला बाय बाय करतोय, तर परत दुबईला हे नाही. तर सध्या तरी आता नॉर्मली कॅप्चर करून काही नाही आहे. Finally sign off date confirm झालेली आहे आपली आणि आपण लवकरच निघतोय. ॲक्च्युली डेट नाही सांगणार मी कधीची आहे ती.
तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज भरपूर दिवस झाले, ऑलमोस्ट पंधरा दिवसानंतर मी ब्लॉग बनवतोय. याचं कारण हे होतं की इराणमध्ये वॉर चालू असल्या कारणाने नेटवर्क नव्हता. तर आता जस्ट आम्ही दुबईला आलेलो, कार्गो लोड केला कार वगैरे, आणि आता आम्ही चाललो पुन्हा इराणला. तर हा कदाचित माझं लास्टची सेलिंग असेल म्हणून मी हा ब्लॉग बनवतोय, कारण आता मी दुबईला बाय बाय करतोय, तर परत दुबईला हे नाही. तर सध्या तरी आता नॉर्मली कॅप्चर करून घेतोय सर्व. हमरिया पोर्ट आहे हा, आणि आमचे मित्र यांना आम्ही आता नऊ महिने एकत्र राहिलो आम्ही, आणि आता लास्टची सेलिंग यांच्या जोडीला सुद्धा आमची. तर आता आणि माझा वॉच सुद्धा आहे लास्टचे, मला वाटते दोन वॉच आहेत माझे, आठ आठ तास वॉच आहे सेलिंगचे, त्याच्यानंतर काही नाही. चला, लास्टची सेलिंग आहे म्हणजे खुशी तर खुशी भरपूर आहे घरी जाण्याची. कधी इराणला पोचतोय आणि कधी हातामध्ये तिकीट येतोय याचा वेट करतोय, पण अजून तिकीटचं कन्फर्म नाही झालेलं मिळत की कधीची डेट आहे कधीची नाही. ते ते इराणला गेल्यानंतर समजेल की तिकीट कधीचं आहे आणि कधीचं नाही ते. तर चला मित्रांनो, मित्रांनो, लास्टची सेलिंग आणि लास्टचा वॉच आहे. रिपोर्ट लिहून घेतोय लास्टचा, त्याच्यानंतर रिपोर्ट वगैरे काहीच नाही लिहायचं आपल्याला. तर मित्रांनो, जस्ट आम्ही आता येऊन पोहोचल्यात इराणला, पण मला नाही वाटत की मला आता साईन ऑफ भेटणार आहे, कारण इंजिनमध्ये प्रॉब्लेम झाला आहे म्हणून मला आता थांबावं लागणार आहे जिथपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तिथपर्यंत. आता बघू किती दिवस लागतात प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी. जसं होईल तेव्हाच निघेल मी, नाहीतर मी नाही निघू शकत. आणि हे पूर्ण शिप इथे तर तुम्हाला माहीत आहे, बंदराबादला भरपूर म्हणजे भरपूर शिप अँकरवरतीच असतात. अजूनपर्यंत एक तास तर जाईलच आम्हाला अँकर ड्रॉप करता करता, आणि सनसेट सुद्धा होत आहे. चला, आणि मित्रांनो नेटवर्क नाही आहे परत. पंधरा दिवस नेटवर्क नव्हता, आता पुन्हा किती दिवस नेटवर्क नसेल काय माहिती नाही आहे. बघू आता नेटवर्क येईल तेव्हा येईल, पण घरी जाण्याच्या टायमाला तर नेटवर्क पाहिजे मित्रांनो, नाहीतर बसमध्ये पूर्ण बोरिंग म्हणजे बोरिंग होणार आहे मी. बघू आता काय होते ते, नेटवर्क आला तर भला आपल्यासाठी. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आम्ही बंदराबादला काल आलो होतो आणि अँकर ड्रॉप केला आहे. आणि मी ब म्हटलेलं की जनरेटरचा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून थांबावा लागेल वगैरे, पण तसं काही नाही आहे. Finally sign off date confirm झालेली आहे आपली आणि
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपण लवकरच निघतोय. ॲक्च्युली डेट नाही सांगणार मी कधीची आहे ती, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच. तर मित्रांनो, फायनली तो दिवस आला ज्या दिवसाची आपण वाट बघत होतो आतुरतेने. फ्रेश वगैरे झालोय, आता फक्त वेट करतोय. बघू आता कधीपर्यंत येतोय एजंट मला घेण्यासाठी. तर तुम्ही बघा आता नेक्स्ट ब्लॉग पण बघा, हा सुद्धा ब्लॉग नक्कीच बघा. तर मित्रांनो, जस्ट आता बाहेर टाइमपास करत आहे, एजंटचा वेट करतोय कधी येईल घ्यायला. फ्रेश वगैरे होऊन तर बसलोय रेडी होऊन, कारण हॉटेलला जाईल का डायरेक्ट जाईल काय माहिती नाही. कॉलचा सुद्धा वेट करतोय.
हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
आम्ही आहोत सध्या अँकरवरती.
नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
Sunset सुद्धा होत आहे आणि आमची दुसरी शिप इथे आहे, ही बघा. ज्या शिपवरती मी चार दहा ते पंधरा दिवस काम केलं, इकडे तिकडे उसाडत होता, ती शिप इथे आहे. चला आता जाऊन आता रूममध्ये बसतो टाइमपास करत, काय होईल ते बघू पुढे. तर मित्रांनो, फायनली आपला रिलीवर सुद्धा आलेला आहे आणि आपला घरी जाण्याचा टाईमसुद्धा कन्फर्म झालेला आहे. आता फक्त आजची रात्र, उद्या डायरेक्ट हॉटेल स्टे असेल का डायरेक्ट असेल काय माहिती नाही, पण रिलीवर जस्ट आला आहे आणि सर्वजण बोलल्यात की पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. तर पार्टी तर नाही देऊ शकत काही, त्यामुळे आता चाललो आहे आईस्क्रीम घेऊन येतो आहे सर्वांसाठी आणि आईस्क्रीम देतो, कारण पार्टी देण्यासाठी आपल्याला बाहेर जायला चान्स नाही भेटत आहे. तर जातो आता आईस्क्रीम वगैरे घेतोय. माझ्या जोडीला आमची माणसं चालल्यात. चला तर आता आईस्क्रीम वगैरे घेतोय आणि मग सर्वांना देतोय. कारण आज मित्रांनो भरपूर म्हणजे भरपूर खुश आहे मी. फायनली नऊ महिन्यानंतर मी घरी जाणार आहे. तर फायनली मित्रांनो आपला रिलीवर आला आहे आणि आपण उद्या निघतोय शिपवरनं. डायरेक्ट हॉटेल स्टे आहे का डायरेक्ट जाईल काय माहिती नाही. तर आज लास्टचा वॉचसुद्धा आहे बारा ते चार. वॉच करायचं आहे गपचूप, बारा वाजता चार वाजता येईल, झोपेल आणि मग नंतर मग निघेल. तर मी ब्लॉग इथे सेंड करतोय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.